नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरातून अरबाज पटेल याचे एविक्शन झाले आणि त्यानंतर आता बिग बॉसने दाखवलेल्या उद्याच्या एपिसोडच्या प्रोमोमध्ये बिग बॉस असं बोलतायत की हा सीझन खऱ्या अर्थाने ब्लॉकबस्टर ठरला, परंतु मला आज एक महत्त्वाची घोषणा करायची आहे आणि ही घोषणा अशी आहे की हा सीझन 70च दिवसांचा होता आणि त्याचा ग्रँड फिनाले आपल्याला 6 ऑक्टोबर या दिवशी पाहायला मिळणार आहे. तसेच बिग बॉसने सदस्यांना सांगितले आहे की या आठवड्यात डबल एविक्शन होणार आहे आणि पुढील आठवड्यामध्ये म्हणजेच फिनालेच्या आठवड्यात एक मिड एविक्शन होईल आणि टॉप 5 सदस्य ह्या घराला मिळतील. तर हीच महत्त्वाची घोषणा बिग बॉसने घरामध्ये केली आहे आणि ती ऐकून सगळेच सदस्य फार शॉक झाले आहेत. जर मेकर्सला माहीत होते की हिंदीचा सीझन हा ऑक्टोबरमध्ये सुरू होणार आहे तर मराठीचा सीझन हा लवकर सुरू करायला हवा होता. तर आता बिग बॉस मराठीच्या शोचा हा निर्णय तुम्हाला पटतोय का ते कमेंट करून नक्की सांगा.